नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. रोखठोकमध्ये आज आहेत आशुतोष डुबल. नमस्कार.
नमस्ते सर.
डुबल इनामदार घराण्याचा कराडमध्ये खूप मोठा इतिहास आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे साडेसातशे वर्षापासून अधिक काळाचा मोठा इतिहास या घराण्याला आहे. आणि कराड न नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामधून आशुतोष सुभाष डुबल हे सध्या निवडणूक लढत आहेत. दादा, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार एकदम जोरात चालू आहे आणि आम्ही शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचत आहे. जिथं ज्या कॉलनीत जाईल तिथं आता आम्हाला असं दिसतंय की माननीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली जे बी जे पीचे इथं पॅनल आहे, सर्वच ठिकाणी बघतोय आम्ही, सगळ्याच वॉर्डात बघतोय की तिथं आता ब खूप चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळत आहे आम्हाला.
डुबल इनामदार घराण्याचा खूप मोठा इतिहास आहे. मी आम्ही पहिल्यापासून ऐकून आहे आणि हे आहे. खरं तर आणि महत्त्वाचं म्हणजे काय, काकांचं काम खूप मोठं आहे, सुभाषराव डुबल इनामदार काकांचं.
डुबल. बरोबर.
त्यांच्या घरात पहिल्या लहानपणापासून कसा साधारणतः तुम्हाला सामाजिकतेचं ओढ निर्माण झाली?
बरोबर आहे. ॲक्च्युली आमचं घराणं हे खूप पहिल्यापासून कराड आणि कराड प्रांतात हे वावरत आहे. आदिलशाही काळ असो नाहीतर त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ म्हणजे सोळाशे एकोणसाठपासून पुढं चालू झाला, जे स्वराज्यात कराड प्रांत पहिल्यांदा आला त्या काळापासून असो आणि त्यानंतर पेशवे काळात असो, या घराण्याला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि फार मोठं कामही केलेलं आहे. आता कराडचं महाजनकीचं पदसुद्धा डुबल घराण्याकडे होतं. तर महाजनकी म्हणजे काय, तर एखादं वसाहत बसवणे, तिथे बाजारपेठा बसवणे, लोक आणि जे काय लोकांना उपयुक्त गोष्टी असते, संरक्षण असतं, जे काही सेवा लागते, ते महाजनकी पदाचं काम असतं. आणि तो वारसा ही कुठंतरी अजूनसुद्धा आमच्या घराण्यात लाभलेला आहे असं मला दिसतंय. आता जेव्हा कराड नगरपालिकेची स्थापना झाली अठराशे पंचावन्नला, तो काळ म्हणजे फर्स्ट जी लोकनियुक्त बॉडी होती त्याच्यात रानोजी बिन डुबल म्हणून हे पहिले कराडचे मॅजिस्ट्रेट असं म्हणतात, मॅजिस्ट्रेट हे त्या बॉडीत होते.
हां हां हं.
आणि तेव्हापासून अनेक पिढ्या आमचे हे कराड नगरपालिकेत निवडून आले आणि लोकांची सेवा केली. बंडाकाका डुबल म्हणजे सुभाष व्यंकटराव डुबल आमचे वडील, ह्यांचा काळ दोन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सॉरी एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सहा ह्या कालावधीतच दत्त चौकामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहे त्याचे ते उभारणीचं काम त्यांच्याच काळात झालं आणि त्याच्यात त्यांचा फार मोठा सहभाग होता आणि वाटा आहे.
हं. हां.
त्या काळात जर दत्त चौकाची परिस्थिती बघितली तर बाजारपेठा नाही तर जी संकुलं आहेत व बाजारपेठची संकुलं, त्याच्या पुढं फारसं असं अतिक्रमण होतं आणि बा प्रॉपर धंदे आणि वाहतुकीची व्यवस्था त्या काळात नव्हती.
हं. हं.
बंडाकाकांच्या काळात ती सगळी अतिक्रमण काढून एक मोकळा श्वास दत्त चौकाला देण्यात आला. बाजारपेठा पुन्हा चांगल्या पद्धतीने चालू लागल्या, एक पार्किंगची व्यवस्था त्या काळातल्या परिस्थिती अनुसार व्यवस्थित झाली गेली. त्यानंतर तिथं दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करण्याचं काम त्या काळात मोठ्या ह्यांनी आणि उत्साहाने निर्माण झाले.
खरं तर भारतीय जनता पार्टीची उमेदवारी घेण्याचा उद्देश काय तुमचा नक्की?
आता तुम्ही बघत असाल की जेव्हा लोकसभा लागली मा आपली माननीय छत्रपती उदयनराजे भोसले, त्यानंतर विधानसभा लागली माननीय आमदार अतुलबाबा भोसले, ह्या काळापासूनच एक युवा पिढी नाही तर एक बी जे पीच्या बाजूनं एक युवा पिढीचा कल राहिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आम्हीसुद्धा नाही तर आमची कुटुंबसुद्धा त्या प्रवाहात आहे आणि आमदारकीला तर अतुलबाबांबरोबर आम्ही भरपूर काम केलेलं आहे, अग्रेसर काम केलेलं आहे.
हम्म.
बंडाकाकांनी सुद्धा खूप पुढं होऊन काम केलेलं आहे. म्हणून त्या पक्षात राहून कुठंतरी आपण बघतो की अतुलबाबांना एक मोठं विजन आहे कराडसाठी आणि काहीतरी करून दाखवायची, ते आम्ही त्यांचं सातत्य बघतो, एकसारखं त्यांची धडपड बघतो आणि त्यांचं जे कराडबद्दलचं विजन आम्ही बघतो. त्यासाठी मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीतनं उभा राहिल्याने आणि भारतीय जन जनता पार्टी निवडून आल्यानंतर कराडसाठी हे खूप मोठं काम करू शकेल.
आशुतोष भैया, प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रमुख समस्या तुम्हाला काय जाणवतात? प्रत्येक घरोघरी तुम्ही भेटताय आणि ते काय तुम्ही त्यावर तुम्ही लोकांना आश्वासन करताय?
बरोबर आहे. आता ओके, आता तुम्ही जर प्रभाग रचना बघितली, दत्त चौकात प्रभाग क्रमांक तेरा स्टार्ट होतो ते कोल्हापूर नाका आणि इकडं पंकज हॉटेलपासून इकडं भेदा चौकापर्यंत फार मोठा वास्ट एरिया आहे.
बरं,
आणि ह्या टोटल एरिया ह्यो न्यूली डेव्हलप्ड एरिया आपण असं म्हणू शकतो कराडचं, जिथं अपार्टमेंट्स फार कमी तर बंगलोज, प्लॉटिंग हा प्रकार भरपूर आहे आणि प्रत्येक प्लॉटिंगमध्ये इथं ओपन स्पेसेस आहेत जे की अनटच्ड आहेत.
बरोबर. हम्म.
आज पण कुणी त्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि खूप प्रतिष्ठित लोक ह्या भागात राहतात. आता कोल्हापूर नाका जर बघितला आपण तर कोल्हापूर नाका आपण कराडचं नाक म्हणतो आणि दत्त चौक म्हणजे कराडचं हृदय, हे दोन्ही हे ह्या वॉर्डात येतात आणि हे जे देखभाल करायची ॲक्च्युली जबाबदारी ह्या वॉर्डातल्या प्रतिनिधींकडे असते.
हो.
आता आम्हाला काम करायला इथं ॲक्च्युली ओपन स्पेस डेव्हलपमेंटसाठी भरपूर संधी आहे की तिथं आम्ही गार्डन्स करू शकतो, प्लेग्राऊंड्स करू शकतो, नाहीतर जिम, ओपन जिमची व्यवस्था करू शकतो, एखादी सामाजिक सामाजिक हॉल बांधू शकतो. आता जसं तुम्ही रणजित टावर परिसर बघितला तर रणजित टावरच्या समोरचा भाग ह्यो नगरपालिकेचा ओपन स्पेस आहे, तो नुसतं जस्ट पडून आहे.
हो. हम्म.
तर त्या ह्याच्यात आम्ही एखादं व्यापारी संकुलसुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो. असे बरेच प्लॅन आम्ही वॉर्डात फिरत असताना लोकांशी बोलताना आम्हाला ते समजतात, कळतात आणि त्याच्यावर आम्ही ही प्लॅन एक तयार करत आहे. त्यानंतर कॉलनी टू कॉलनी काही लोकांना सी सी टी व्हीची ही गरज आहे, कारण की इथं मी जसं तुम्हाला म्हणलं की वसाहत ही स्प्रेड आउट आहे, इथं कुठेही कंजेशन नाही तर डेन्सली पॉप्युलेटेड एरिया नाही आहे. तर ह्या एरियामध्ये लोकांना सेक्युरिटीच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था ही काही ठिकाणी मला लोकांनी बोलले. त्यानंतर पार्किंग व्यवस्था ही फार मोठी गरज आहे ह्या ह्याच्यातली.
बरोबर.
आता ही तेरा नंबर वॉर्ड म्हणजे मुख्य बाजारपेठाचं ठिकाण. इथं काय होते, मोठे वाहन येतात, ट्रक येतात, त्यांची पार्किंगची व्यवस्था, व्यापाऱ्यांचे जे एम्प्लॉईज असतात त्यांची पार्किंगची व्यवस्था आणि जे मग कस्टमर येतं बा बाजारात त्यांना एक पार्किंग व्यवस्था होणे गरजेचे आहे.
हो.
ह्या दृष्टीनं आम्ही येणाऱ्या काळात काम करणार आहे.
भैया, खरं तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक पावसकर आणि तुमचा वार्ड हे कसं साधारणतः एकंदरीत म्हणजे विनायक पावसकर अण्णांना सुद्धा कसा साधारणतः तिथं रिस्पॉन्स मिळतो साधारणतः? परवा बघितलं मी राहिली.
हो, आ अण्णांचं ॲक्च्युली फार मोठं कार्य आहे कराडमध्ये. त्यांनी पहिल्यापासून बेदाग काम केलेलं आहे कराडमध्ये. मी वॉर्डात फिरताना तेरा नंबरचंच बोलायचं बोललं तर एक फार मोठा व्यापारी वर्ग आहे जो की अण्णांशी डायरेक्टली निगडीत आहे आणि कनेक्टेड आहे. विक्रमदा विक्रमबाबा पावसकर असतील, तेही युवा पिढीचे संपर्कात असतात आणि ते फार मोठी युवा पिढीसुद्धा त्यांना संपर्कामध्ये आहे. तर बी जे पीचं जे ओव्हरऑल कॅल्क्युलेशन बघता मला असं काही वाटत नाही की अण्णांना इथं काय फारसा विरोध होणार आहे. अण्णांना इथनं फार मोठ्या मताने मतदान होईल असं मला इथं वाटतं.
खरं तर तरुण पिढी या जर उमेदवारी जर बघितली, भाजपनं तरुण पिढी मैदानात आणलेली आहे. तरुण पिढीला पुढं नवीन कराड असे एक संकल्पना समोर येते.
हां,
परवा चर्चेचं दर्शन झालं.
हो,
तुमच्या संकल्पनेत काय कराड आता प्रभाग झाला, तेरा प्रभागमध्ये तुम्ही बोललात, तुमच्या संकल्पना, कारण डुबल इनामदार घराण्याकडे आम्ही कराड शहराचं नेतृत्व म्हणून बघतो, तर काय तुमच्या डोक्यातली संकल्पना वाटते?
बरोबर बरोबर. ॲक्च्युली आता कसं आहे, तुम्ही के बघितलं केंद्रात बी जे पी सरकार आहे, राज्यात बी जे पी सरकार आहे, आपले माननीय आमदार अतुलबाबा भोसले हे सुद्धा बी जे पीतून आहे. तर एक जर वर्कफ्लो बघितला तर कराड नगरपालिकेवर बी जे पीची सत्ता येणं फार गरजेचं आहे, जेणेकरून की कराडातल्या मुख्य समस्या आता बाबांच्या रूपाने आपण बघतो की एकच वर्ष झालं, जस्ट तेवीस तारखेला काल त्यांना निकाल ला लास्ट इयर लागला ना, त्याला एक वर्ष झालं. तर एक वर्षात बाबांनी जे प्रोजेक्ट्स आणलेले बघितले, जसं स्टेडियमचं काम असो, जे शंभर कोटीचं काम बाबांनी आणलं, जुन्या पुलाचं काम असो, रिटेनिंग वॉल असो, दैत्य निवारणी देवीच्या इथला असो, नाही तर वाकण रोड कॉरिडॉर असेल, तो जो वाकण रोडमध्ये तो शंभर फुटी रोड टाकला, पन्नास कोटी त्याला निधी टाकला, अशी बरीच कामं आहेत. आणि बाबांचे एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की कराडला एक नेकलेस रोड नाही तर एक रिंग रोड असावा.
हां,
तो ओव्हरऑल विजन बघितलं तर जे बाबांच्या निगडीत एक टीम कराडमध्ये जे काम करल, नाही तर बाबांचं विजन पुढं कसं नेता येईल असं एक युवा आणि अनुभवी अशी एक पॅनलचं स्वरूप बाबांनी ह्यावेळी आणलेलं आहे. आणि
पंचायत समितीची इमारत तुमच्याच वार्डामध्ये उभी राहते का?
हो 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 पंचायत समितीची आता जर तुम्ही इमारत बघितली की कचेरीच्या बरोबर समोर आहे आणि ती फार जुनी झालेली आहे.
ते काय प्रोजेक्ट तो तिथला?
तिथं पार्किंगची व्यवस्था नाही आहे, नाही लोकांना प्रॉपर ॲक्सेस आहे आणि कसलीही बसण्याची सुविधा नाही आहे. बाबांनी जस्ट आत्ता एक नवीन पंचायत समितीचं इमारत मंजूर केलेली आहे आणि ती दैत निवारणीच्या परिसरात फार मोठी स्पेस आहे आणि तिथं त्यांनी फार मोठा निधी, एक पंचवीस कोटीचा निधी तिथं टाकलेला आहे.
हां, महिलांचा मोठा पाठिंबा मिळतोय, कारण काल ज्यावेळी तुमची तुमची ज्यावेळी अं, कोपरा सभा झाली त्यावेळी पाहिलं तुम्ही आवाहन करत होता की मी नवीन आहे या राजकारणामध्ये, अं, महिलांचा कसा सहभाग आहे?
हो हो बरोबर. आता राजकारणाची दिशा एकतर युवा पिढीच्या हातात गेल्या आणि महिलांचाही त्याच्यात फार मोठा सहभाग झाला आहे की राजकारणचं वारं नाही तर राजकारणाचं बरेचसं म्हणतो ना फिरवणं प्रकार हे महिलांच्या हातात गेलं आहे.
हां.
जे लाडकी बहीण योजना असेल आणि बरेचसे योजना हे महिलांच्या निगडीत आहेत आणि बी जे पी सरकारवर महिलांचा फार मोठा विश्वास आहे आणि मला वाटते ह्यावेळी ते फॅक्टर काम करणार आहेत या इलेक्शनला.
हं. खरं तर शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल प्रभाग क्रमांक तेराच्या विशेषतः?
माझं आव्हान एकच राहणार आहे की येणाऱ्या काळात आपल्याला बी जे पीला तीन मतं द्यायची आहेत, कारण की नगराध्यक्षपद प्लस ह्या वॉर्डातली दोन्ही सीट आम्हाला माननीय आमदार अतुलबाबा भोसले भारतीय जनता पार्टी पक्ष या अंतर्गत काम करण्यासाठी हे तिन्ही सीट निवडून येण्यासाठी हे गरजेचं आहे आणि तरच आपल्याला प्रॉपरली वर्कफ्लो नाहीतर काम करण्याला इथं संधी भेटेल, म्हणून मी सगळ्यांना हेच आवाहन करेन.
खरं तर डुबल इनामदार घराण्यातील यशस्वी उद्योजक आता राजकारणात प्रवेश करतायत. त्यांच्या बोलण्यावरून सर्व जाणवलं की वि- कराडच्या विकासात्मक दृष्टी का कशा पद्धतीनं असेल आणि पुढचं विजन काय असेल. खरंच भैया तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
Thank you.